परतवाडा शहरातील गर्दीच्या ठिकाणी 21 डिसेंबरच्या दुपारी एका अज्ञात वृद्ध नागरिकाचा ट्रकच्या भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केल्याने ट्रक चालकाने ट्रक सोडून पोबारा केला. घटनास्थळी परतवाडा पोलिसांनी धाव घेऊन ट्रक ताब्यात घेतला, तर आता मृत अनोळखी वृद्ध इसमाच्या नावाचा सर्वत्र तपास करीत आहे.
परतवाडा शहरातील मिश्रा चौक येथे एका वृद्ध इसमाचा ट्रकच्या चाकीतून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. अजूनपर्यंत वृद्ध इसमाची ओळख पटली नसून पुढील तपास परतवाडा पोलीस करीत आहेत. पांढऱ्या पुलाजवळ साप्ताहिक बाजार असल्यामुळे वाहनाची अधिक प्रमाणात वर्दळ असते. या मुख्य मार्गावरूनच शाळेतील विद्यार्थी येत जात राहतात. या मार्गावर नियमित दुर्घटना घडल्याची भीती राहते, तर दुसरीकडे पांढऱ्या पुलाचा निर्माण कार्य सुरू असल्यामुळे एकाच दिशेने वाहनाची वर्दळ सुरू आहे. दुर्घटनामध्ये मृत्यू झालेल्या अनोळखी इसमाची ओळख पटविण्याकरिता पोलीस तपास करीत आहेत. तर शवविच्छेदनाकरिता उपजिल्हा रुग्णालय येथे या इसमाचा मृतदेह ठेवण्यात आला आहे. ट्रॅफिक पोलिसांनी साप्ताहिक बाजाराच्या दिवशी निश्चित केलेल्या फिक्स पॉइंटवर वाहनाच्या वर्दळाला नियंत्रित करण्यासाठी योग्य ते उपाय करावे, जेणेकरून शहरामध्ये अशी दुर्घटना घडणार नाही. साप्ताहिक बाजार असल्यामुळे डोंगरी भागातून साप्ताहिक बाजार करण्यासाठी अधिक प्रमाणात आदिवासी बांधव परतवाडा मुख्य बाजाराकडे धाव घेतात. अधिक प्रमाणात वाहनाच्या वर्दळामुळे नेहमी दुर्घटना घडण्याची शक्यता अधिक प्रमाणात असते. शहरामध्ये पोलीस विभाग सोबतच नगरपालिका प्रशासनाने सुद्धा नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना करण्याची गरज आहे.